श्री स्वामी समर्थ. श्रीमंत होण्यापूर्वी हे संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजे मनुष्य हा श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी चांगले संकेत दिसून येतात. या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि आनंदी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा होते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे. तर चला आपण जाणून घेऊया ते शुभ संकेत कोणते आहे. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करा. धनप्राप्तीसाठी 2 जणांना आजचा संदेश तुम्ही शेअर करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजे याची माहिती देखील आपण देणार आहोत. त्यामुळे या संदेशाच्या शेवटपर्यंत आपण आमच्या सोबत राहा. असे म्हणतात, जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय चांगले आणि शुभ असते. हे चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे, सुधारणार आहे असे म्हटले जाते. सकाळी उठताना शंखांचा आवाज ऐकू आला तो जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करतात की तुमचे वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. देवाची कृपा आता तुमच्यावरती होणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन हमरू लागली तर तुम्ही ते देवाच्या आशीर्वादात समजावे आणि गायीला भाकरी किंवा गुळपोळी खायला द्यावी आणि नंतरच तिचा निरोप द्यावा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे, पण तुम्ही ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता. झाडू आणि देवी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती होणार आहे. तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहणार आहे. विश्वास ठेवा भक्तांनो, विश्वांती परमेश्वर. तुम्ही प्रयत्न करा, विश्वास ठेवा.
जर तुमच्या घरांमध्ये काळ्या मुंग्या झाल्या असतील तर हे देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ आणि साखर देऊन संतुष्ट करावे, यामुळे आपलीच संपत्ती वाढते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशांच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते सुद्धा पैसे मिळण्याचे एक लक्षण आहे. आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि विश्वास ठेवत नाही. पण मित्रांनो, विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे. आपण खूप मेहनत करत असतो तरीही आपल्याला सफलता मिळत नसते, यश प्रदान मिळत नसते. तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवले आणि त्यानुसार जर आपण अनुकरण केले तर नक्कीच आपल्या आयुष्यात आनंद आणि लक्ष्मीची कृपा होत असते. जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. जर तुमच्या घरात किंवा तुमच्या घराच्या बाजूला मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर हे एक चांगले लक्षण आहे. त्यावेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते, शुभ मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. तुम्ही दुर्लक्ष करू नका. घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते सुद्धा खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घराच्या प्रगतीसाठी खूप शुभ आहे. सणांच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत चांगले मानले जाते. अफाट संपत्ती मिळवण्याचे ते लक्षण असते. त्यामुळे या लक्षणाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणारच नक्की, हे नक्कीच आणि हे स्पष्ट संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती प्राप्त होते. फक्त विश्वास ठेवा. जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे हे लक्षण असते आणि तुमचे भरभराट नक्कीच असते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगतीचे आणि यशाचे लक्षण आहे. लक्ष्मी मातेचे प्रतीक तुमच्या घरात नक्कीच येत असते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत आणि तुमचे अडकलेले सुद्धा पैसे तुम्हाला मिळणार आहेत. जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागृत होता. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रांमध्ये असे सुद्धा म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठलात ब्रह्ममुहूर्तावर तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग हे निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर येऊ लागते. महालक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानावे. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करत आहे. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर हे सरडा जर दिसले तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याची स्वप्ने लवकरच पूर्ण होणार आहेत, कारण साक्षात माता लक्ष्मीने, स्वामी आईने तुमच्या आयुष्यात यायचे ठरवलेले असते. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे सुद्धा चांगले लक्षण. शंखाचा आवाज येऊ लागला तर समजून जा की आता तुमचा चांगला काळ येणार आहे, तुमच्या दुःखाचा काळ संपलेला आहे. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके हलके वाटू लागते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगलं वाटतं. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी प्राप्त होणे. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा आणि भगवंताचे नामस्मरण करत राहा आणि स्वामी महाराजांनी सांगितलेल्या गोष्टींचे तुम्ही पालन करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात भरभराट आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.